नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांनी बघा. तर मित्रांनो, बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक चारशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक सातशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त सोळाशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक तीस क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी अकराशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक सातशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार तीनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.